आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, atta chakki, air conditioners, air coolers, L E D televisions, deep freezers, V G coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar three. All types of E M I options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी ई एम आई पर.
कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील ठाकरे गटाचे उमेदवार धनंजय बोडारे यांच्या कार्यकर्त्यांच्या गाडीवर मध्यरात्री अज्ञात इसमांनी दगडफेक केल्यानं परिसरात खळबळ माजली आहे. ही घटना उल्हासनगरातील कॅम्प क्रमांक चारच्या ओटी सेक्शन परिसरात घडली. विशेष म्हणजे या गाड्यांमध्ये धनंजय बोडारे यांची मुलगी धनश्री बोडारे आणि काही महिला कार्यकर्त्याही प्रवास करत होत्या. या हल्ल्यामुळे राजकीय वातावरण तापलं आहे.
काय काम करायचं नाही आणि लोकांना काहीतरी आमिष दाखवायचे, पैसे वाटायचे आणि हे रात्रीचे खेळ चालतात. काल सुद्धा रात्री असंच संशयास्पद गाड्या गाड्यामधून लोक, तीन गाड्या, एक जगवार गाडी होती, दुसऱ्या दोन एक स्कॉर्पिओ, ते रात्री फिरतात. आमच्या लोकांना सांगितल्यानंतर चार महिला आहे आणि काही लोक, मुलं त्या गाड्यांचा पाठलाग करत असताना किंवा मागे जात असताना पंचायत हॉल या ठिकाणी अरुण आशींच्या वार्डमध्ये एक अमोल सावंत, हैदर आणि इतर एक दहा बारा लोक त्यांनी महिलांवर पहिला अटॅक करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांची मागे दुसरी मुलांची गाडी होती, त्या अजय कदम आणि इतर तीन तीन चार मुलं होती, त्यांच्या गाडीमध्ये पाठलाग केला. गाडीवर दांडक्याने, लोखंडी सळ्याने मारण्याचा प्रयत्न केला आणि ते निघाले, तिथून वाच निघाले म्हणून वाचले. गुंड सराईत गुंड गुन्हेगार आहेत ते. त्यांनी मग शेवटी दगड मारला. सुदैवाने दगड कोणाला लागला नाही, नाही तर अक्षरशः अशा प्रकारची तुम्ही जाऊन बघा गाडीची काची काय अवस्था झाली होती. जर लागला असतो त्या जागेवर जीव गेला असता एखाद्याचा. असा जीव घेणा हल्ला त्यांनी केलेला. हे अशा प्रकारचे घाणेरडे कृत्य हेच करू शकतात. माझी माझी मुलगी सब त्या काही लोकांनी सांगितलं त्यांनी पैसे वाटप चाललेले आहे, ते चेक करण्यासाठी त्या काही महिलांना घेऊन महिलांवर सुद्धा हल्ला करण्याचा प्रयत्न. महिलांना घेऊन ती मुलगी तिथे गेली, माझी धनश्री बोडारे, तिच्या समोर त्यांच्यावर सुद्धा हल्ला करण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारच्या या या राज्यामध्ये, या शहरामध्ये महिला सुद्धा असुरक्षित आहेत, कायद्याचं राज्य राहिलेलं नाही. पोलीस स्टेशनवर तक्रार करायला गेलं तर पोलिसांनी आपले फॉर्मॅलिटीज म्हणून एकाच व्यक्तीचं नाव घेतलं, ते फक्त एक मालमत्तेचं नुकसान आणि राईट. वास्तविक पाहता जर ते दगड लागली तर जीवघेणा हल्ला होता आणि तिचे सात कलम दाखल करणं आवश्यक होतं. तसं न करता फक्त प्रॉपर्टी मालमत्तेचं नुकसान अशा प्रकारचा गुन्हा दाखल केलेला आहे. हे सर्व पोलीस सुद्धा दबावामध्ये काम करतात.
पोलीस तपास सुरू असून सीसीटीव्ही फुटेज आणि प्रत्यक्षदर्शींच्या मदतीने आरोपींचा शोध घेतला जातोय. सदर प्रकरणाची सखोल चौकशी केली जात असून लवकरच आरोपींना अटक केली जाईल असं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय. या संपूर्ण घटनेनंतर शिंदे यांच्या शिवसेनेचे कल्याण जिल्हा उपप्रमुख अरुण आशान यांनी या सर्व बोडारे यांनी रचलेल्या राजकीय स्टंट असल्याचा सांगितलंय. तसेच कारमध्ये रात्री अडीच वाजता महिला कशासाठी फिरवल्या जात होत्या असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय.
मुळात म्हणजे काल रात्री ज्यावेळेस मी काही कामानिमित्ताने बाहेर ना आलो तर माझ्याबरोबर तर पोलीस प्रोटेक्शन आहे, त्यामुळे मी कुठे गेलो होतो काय गेलो होतो हे तर सगळ्यांना समजेल. आणि मी ज्यातनं आल्यानंतर आमचे मित्र आम्हाला भेटायसाठी इथे आले. आम्ही जस्ट इथे ह्या मंदिराच्या बाजूला बसायला जाताना चार गाड्या एका मागोमाग एक चार गाड्या आल्या. दोन गाड्या ओळखीच्या होत्या, दोन गाड्या अनोळखी होत्या. जेव्हा ओळखीच्या गाडींमधनं लोकं माझ्याकडे उतरले तेव्हा त्यांनी सांगितले की ह्या दोन अनोळखी गाड्या आमच्या कोणतरी पाठलाग करतायत आणि आम्ही इथे बसतोच होतो. त्यावेळेस कोण आहे म्हणून लोक मुलांनी आवाज दिल्यानंतर त्या गाड्या मागच्या मागे वळाल्या. त्यात येताना आमच्या महिला दोन मारा याला दवाखान्यात गेल्या होत्या, त्या दवाखान्यातनं ओटीवर नेत होत्या, त्यांनासुद्धा त्या गाडीने उडवलं असतं आणि ती गाडी एकदम जोरात सुसाट पळून गेली. आणि बोडारेंनी जे आरोप केलेले आहेत तर त्यांची मुलगी इथे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये होती आणि माझ्या इथे पण संपूर्ण सी सी टी व्ही कॅमेरे लागलेले आहेत, तर त्यामुळे मी इथेच होतो. त्यामुळे त्यांच्या गाडीची मागची काच कशी फुटली आता हा संशोधनाचा विषय, कारण जर का तुम्ही बघाल ह्या इकडनं येताना तर ते फ्रंट बाजूने गाडी असेल तर कोण आम्ही जाताना इकडनं समजा गेले कोणी मुलं तर त्या पुढच्या काचेवर काय व्हायला पाहिजे, परंतु हा काही ही गोष्ट घडलीच नाही. कुठेतरी काहीतरी त्याचा बाऊ करायचा आणि कोणावर तरी आरोप करायचं. मुळात मला आता हा माझा प्रश्न त्यांच्यावर आहे की त्यांच्या घरातले लोक रात्री साडेतीन वाजता ह्या ठिकाणी काय करत होते? हे तर माझं घर आहे, या ठिकाणी माझं मंदिर आहे, मी त्यावेळेस रात्री आलेलो आहे, माझ्याबरोबर पोलीस आहे, मला प्रोटेक्शन आहे, मी तर माझं काम करून तिकडनं आलो आहे, तर माझा तर पिछा नव्हते ना करत हे लोक. मग त्या गाडीमध्ये काय असं काय शस्त्र अस्त्र होती का की जेणेकरून ती गाडी एवढ्या सुसाट वेगाने पळाली? मग ज्यावेळेस त्या गाडी फोडली तर गाडी घटनास्थळी थापायची होती ना, गाडी पोलीस स्टेशनच्या दारात जाऊन कशी काय उभी राहिली? मग ह्या सगळा संशयास्पद वातावरण आहे. आणि आता येणारा काळ हा आजचा तुम्ही बघता की उद्या इलेक्शन मतदान आहे आणि मी शिवसेना शिंदे गटाचा असल्यामुळे आणि ह्या ठिकाणी हे जे वर्चस्व आहे, हे काय जे चाललं आहे हे सगळं तुम्ही आपण पाहतात, त्यामुळे कुठेतरी आरोप करून आपल्याला सिंपती मिळवून घेण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. परंतु आता लोक सुज्ञ आहेत, लोकांना सगळं माहिती आहे की कोण चांगला कोण वाईट आहे म्हणून. तर त्यामुळे पोलीस प्रशासनाला मी रात्री हेच विचारलं की साहेब हे तर माझं घर आहे, मी रात्री तीन वाजता काय मी चार वाजता माझ्या अंगणामध्ये येऊन बसू शकतो, पण माझ्यापासून एक दहा परलांग राहणारे लोक तिथे कोण इकडे कसे आले? बरं त्या गाड्या एका पाठोमाग पाठोपाठ एक गाड्या आल्या, त्या इथे गाड्या असल्यामुळे ब्लॉक झाल्या, त्यामुळे कोण कोणाचा पाठलाग करत होता, कोण कोणाचा पिछा करत होता याचा तर माझ्याशी काही संबंधच नाही आणि मी कोणाला बोलवलंही नाही.
त्यामुळे मी आल्यानंतर हा काय घोळ झाला आणि आता इलेक्शनच्या वातावरणामध्ये काही पोरं काम करत होती, कालच्या काही गोष्टी राहिल्या होत्या, त्यामुळे इथे नेहमीच या मंदिराच्या परिसरामध्ये या ठिकाणी खाली राहायला राहणारे जी वस्तीतले मुलं आहेत ते वरती येऊन बसलेलेच असतात कधी कधी आणि माझी वाट बघत असतात की अरुणजी तुम्ही येतात तोपर्यंत ते असतात. त्यामुळे त्यांचा आरोप हा बिनबुडाचा आहे. त्यामुळे त्यांनी कुठला तरी विचार करून निदान पोलिसांनी दाखवल्या सी सी फुटेजवरनं तरी त्यांनी आरोप करायला पाहिजे होते. त्यामुळे त्या आरोपाला काही तथ्य नाही आला. मला असं वाटतं हे इलेक्शनचा पॉलिटिकल स्टंट आहे.
तुम्ही सी सी टी व्ही वगैरे पोलिसांना पुरवले का?
पोलिसांनी त्याच क्षणी येऊन रात्रोच्या रात्री सकाळी पहाटे वाजता माझ्या ऑफिसमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांसकट त्यांनी सी सी टी व्ही बघितले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पण सांगितलं की भाऊ तुमचा काही संबंध नाही म्हणून. मग कुठेतरी माझ्या आता माझ्या एरियामध्ये राहणार तर इथल्या एरियातले लोक आहेत, त्यामुळे माझ्या माझ्याच एरियातले लोकांचं नाव म्हणणार ना. त्यामुळे ते मतदान मागण्यासाठी लोकांच्या समोर जात आहेत आणि लोकांना दोष देत आहेत, तर ते उमेदवार असताना तरी त्यांनी ह्या गोष्टी टाळायला पाहिजे. परंतु आता त्यांना हा पॉलिटिकल स्टंटच करायचा आहे, त्याला माझा नाही इलाज आहे. आणि काचेसारखं स्वच्छ आहे की C C T V footage याच्यापेक्षा मोठा पुरावा काय असू शकतो?
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.